मला एक दिवसाचा मंत्री बनवा, एका दिवसात जागेचा वाद सोडवतो, आमदार नरेंद्र मेहता यांनी मंत्री बनण्याचे स्वप्न बोलून दाखवले.
मैंने क्या बोला, मैं क्या बोल रहा हूं, मुझे एक दिन का मंत्री बनाओ, मैं कैसे एक्विजिशन करते दिखा दूंगा. फोर्सफुली, फोर्सफुली. मेरी बात सुनिए, भले मेरा भाई रहे नहीं देवे, मुझे पता है किस तरह जमीन ली जाती है. और ये मेरा मतलब कोई घर का कायदा नहीं है, ये सरकार का कायदा.
मीरा भाईंदरमध्ये मेट्रो कामावरून महायुतीत राजकारण तापले. ते मंत्री असून किती लाचार आहेत, असा टोला मंत्री प्रताप सरनाईक यांचं नाव न घेता आमदार नरेंद्र मेहता यांनी लगावला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
कोटी रुपये दिले एका खाजगी याला, त्याबद्दल काय सांगाल?
असं आहे की अशा प्रकारची जागा काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी महापालिकाकडनं भूसंपादन करून घेतली, त्यांना शासन नियम मोबदला दिला, मग ही का अडचण आहे? ते तर खाजगी फायद्यासाठी दिले, हे तर सार्वजनिकसाठी आहे, मग करून मोकळा करा, हे आमचं म्हणणं आहे. एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आपल्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने आपलं उद्या संध्याकाळी 5 वाजता म्हणजे 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आमचं नवीन कार्यालयाचं उद्घाटन आम्ही करत आहोत. मीरा भाईंदरमध्ये नागरिकांची अनेक समस्या असतात आणि ते सोडवण्यासाठी त्यांना विविध पक्षाच्या कार्यालयाकडे जावा लागतो. शहरामध्ये कामं काय असतात तर रेशनिंग ऑफिस असेल, म्युन्सिपल ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, पोलीस कमिशनर असेल, तर आम्ही लोकांच्या सुविधेसाठी हे ठरवलं आहे की उद्या आमचं कार्यालयाचं उद्घाटन जो कंटेनरचा आहे तो कमिशनर ऑफिसच्या बाहेरच ठेवूया, म्हणजे तिकडे लोक समस्या घेऊन तिकडे तो प्रश्न सोडवता येईल. <clears throat> आणि मी आमच्या IAS ऑफिसरचा मनापासून धन्यवाद करतो. आतापर्यंत हा कंटेनर लिगल आहे इलिगल आहे प्रश्न सुटत नव्हता, पण आता IAS ऑफिसरने हे स्वीकारलं आहे. उद्या एका ठिकाणी महापालिकाने कंटेनर उचललं होतं, नंतर येऊन पत्र स्वतःच ठेवून गेले, मग ह्याच्यानी राधा विनोद शर्माजी ह्यांनी त्याला ग्रीन झेंडी दिली की कंटेनर लोकांच्या सेवेसाठी कुठेही लावता येईल आणि पत्रकार म्हणून तुम्हालाही लावता येईल. धन्यवाद.